पाण्याचा प्रश्न पेटताना अनेकदा धुळेकरांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले आहे. मात्र तरीही पाणी पुरवठा विभागातील अधिकारी कर्मचारी पाण्याच्या प्रश्नावर बेफिकीरच आहेत, असा संतप्त प्रश्न धुळेकरांतर्फे उपस्थित केला जातोय.
Dhule पाणी प्रश्न हा नित्याचा झाला आहे, कारण Dhule शहरातील विविध भागांमधील पिण्याच्या पाईपलाईनला छोट्या मोठ्या गळत्या लागल्याने आजही हजारो शुद्ध पाण्याची नासाडी होताना दिसते आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांना पाणीपुरवठा कमी होत असल्याने त्यांना अडचण निर्माण होत असते. या संदर्भात सामाजिक संघटनांसह विविध राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांतर्फे Dhule महानगरपालिकेवर हंडा मोर्चा, निषेध आंदोलनं, निवेदनं दिली गेली आहेत व या संदर्भात आश्वासनं देऊन ठिगळ लावल्याप्रमाणे पाईपलाईनची दुरुस्ती केली जाते. मात्र या कामाला काही दिवस उलटत नाही तेवढ्यात जैसे थे पाण्याची पाईपलाईन फुटून बाजारात सुद्धा पाण्याची नासाडी होताना धुळेकरांना पाहावयास मिळते. मात्र तरीही म्हणावी तशी उपाययोजना केली जात नाही. सध्या शहरातीलच चितोड रोड परिसरातील हॉटेल चंद्रदीप समोरील असलेल्या रिकाम्या प्लॉट येथे पिण्याची पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर शुद्ध पाणी वाहून वाया जात आहे. यामुळे परिसरातील प्रभागातील नागरिकांना पाणीपुरवठा कमी झाल्याने त्यांना पाण्याची अडचण निर्माण होत आहे. या पाईपलाईनची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांतर्फे केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक.